आमरण उपोषणाचा दुसरा दिवस शेख मीरामोद्दीन ठाम. शेख मीरामोद्दीन माजी नगरसेवक व संजय गांधी निराधार योजनेचे माजी अध्यक्ष यांच्या आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. तालुक्यातील विविध प्रश्नांवर तोडगा काढण्याच्या मागणीसाठी त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबलाय. उपोषणस्थळी आज माजी नगरसेवक अजय वानखेडे, शत्रुघ्न वाघमारे, सिकंदर देसाई, राजू पाटील लक्षणकर आदींनी भेट देऊन ऐक्य व्यक्त केले. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक मारुती मुंडे व उपनिरीक्षक किरण बेंबडे यांनीही उपोषण स्थळाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या: शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान लक्षात घेऊन तातडीनं भरपाईची तरतूद करावी. कापूस, सोयाबीन, उडीद, मूग आदी पिकांना हमीभाव व नुकसान भरपाई मिळावी. पंचनामे तात्काळ व न्याय पद्धतीनं करावेत. देगलूर तालुक्यातील प्रलंबित विकास कामं पूर्ण करावीत. शेतकरी व सर्वसामान्यांना दिलासा देणारे तातडीचा निर्णय सरकारनं घ्यावेत. नागरिकांमध्ये या उपोषणाबाबत उत्सुकता असून सरकारनं तातडीनं भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.